चला, आवाज येतोय का एकदा सांगा बरं. बर, good morning, very good morning, शुभ सकाळ. युद्ध नहीं जिनके जीवन में वे भी बहुत अभागे होंगे. युद्ध नहीं जिनके जीवन में वे भी बहुत अभागे होंगे, या तो प्रण को तोड़ा होगा या फिर रण से भागे होंगे. दीपक का कुछ अर्थ नहीं है जब तक तम से नहीं लड़ेगा, दिनकर नहीं प्रभा बांटेगा जब तक स्वयं नहीं धधकेगा. जीवन के पथ के राही को क्षण भर भी विश्राम नहीं है, जीवन के पथ के राही को क्षण भर भी विश्राम नहीं है, कौन भला स्वीकार करेगा, जीवन एक संग्राम नहीं है, जीवन एक संग्राम नहीं है, जीवन एक संग्राम नहीं है. नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेतील आणि अखंड भारतातील माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्षाचे स्वागत करतो. बर, तुम्हाला आज एक पाच मिनिटाचा व्हिडिओ, फक्त पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या कारागृह शिक्षक भरती बाबतची सारांश रूपाने माहिती द्यायची. काय आहे कारागृह शिक्षक भरती? फक्त शिक्षकच नाही तर सहा सात महिन्यापूर्वी दोन हजार तेवीस मध्ये कारागृह विभागाच्या जागा सुटल्या, जाहिरात सुटली, त्याचा तुम्ही फॉर्म भरला, त्यामध्ये बारा जागा शिक्षकाच्या होत्या, ज्या बाल सुधारगृहामध्ये किंवा कैद्यांना मार्गदर्शन करणं, प्रबोधन करणं, त्यांना शिकवणं यासाठी तिथं शिक्षकाचं काम असतं आणि म्हणून ही शिक्षक भरती.
सहा सात महिन्यापूर्वी कारागृह शिक्षक भरतीची जाहिरात सुटली. तुम्ही सगळ्यांनी, अनेकांनी हजारोंच्या संख्येमध्ये फॉर्म भरले गेले. फॉर्म भरल्यानंतर त्यांची एकशे वीस मार्कांची परीक्षा झाली. म्हणजे आत्ता फॉर्म भरताय भरायचे नाही, आता ते झाली प्रोसेस. त्यातली फायनल परीक्षा जी आहे त्याबद्दल मला सांगायचंय, त्याबद्दल मला सांगायचंय डीएड धारकांनी परीक्षेसाठी फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर सहा सात महिन्यापूर्वी फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर पहिली एकशे वीस गुणांची परीक्षा झाली. या एकशे वीस गुणांच्या परीक्षेमध्ये एक हजार बेचाळीस शिक्षकांना शिक्षिकांना पात्र ठरवलंय. पात्र म्हणजे काय, तर पुढील परीक्षेसाठी. तर खर तर अगोदर सांगितलं होतं की मुलाखत घेणार आहोत, मात्र मुलाखत कॅन्सल केली. मुलाखत कॅन्सल करून ऐंशी गुणांची ऐंशी गुणांची ऑनलाईन परीक्षा होणारी, लक्षात राहू द्या, ऑनलाईन परीक्षा. आणि या परीक्षेमध्ये फक्त एकच सांगितलंय की व्यावसायिक चाचणी होणार आहे, व्यावसायिक चाचणी. पहा, हे शिक्षक म्हटल्यानंतर डीएड धारकांसाठीच आहे, TET CTET वाल्यांसाठी हे सगळं झालंय, आता फक्त फायनल परीक्षा आहे. ओके, या फायनल परीक्षेची तारीख कधी आहे? एकतीस जानेवारी. एक पेपर एकतीस जानेवारी, त्यानंतर एक फेब्रुवारी आणि चार फेब्रुवारी असे तीन दिवस ही परीक्षा चालणार आहे. तीन दिवस. आज अठ्ठावीस जानेवारी म्हणजे एकोणतीस, तीस आणि एकतीस, अजून तिसऱ्या दिवसानंतर ही परीक्षा सुरू होणार आहे एकतीस जानेवारीला. त्यानंतर एक फेब्रुवारी आणि चार फेब्रुवारी असे तीन दिवस परीक्षा होणार आहे. परीक्षेचा तुम्हाला मी व्हिडिओ फक्त यासाठी बनवला, अनेकांचे फोन येत होते, सर व्यावसायिक चाचणी म्हणजे नेमकं काय घेणार आहेत, व्यावसायिक चाचणी म्हणजे काय घेणार आहेत. तर व्यावसायिक चाचणी म्हणजे त्यांचा अभ्यासक्रम काय असणार आहे हे आपल्याला थोडंसं समजून घ्यायचंय. आता तुम्ही तुमचा व्यावसायिक कोर्स कोणता आहे, तुमचा तुम्ही शिक्षक बनण्यासाठी जो व्यावसायिक कोर्स केलेला घेतला केलेला आहे तो म्हणजे तुमचा डीएड, बीएड, बरोबर. मग व्यावसायिक कोर्स, त्यानंतर तुम्ही व्यवसाय काय करणार तर शिक्षक म्हणून. आणि म्हणून तुम्हाला अगदी महत्वाचा पहिला टॉपिक असणार आहे डीएडचा अभ्यासक्रम. आता डीएडचा अभ्यासक्रम म्हणजे काहीही नाही, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, अध्ययन अध्यापनाचं शास्त्र हे तुम्हाला पहिल्यांदा अभ्यासायचंय. जे तुम्ही TET साठी अभ्यासलं, CTET साठी अभ्यासलं, TET साठी अभ्यासत आहात तेच तेच तिथं लागणार आहे, लक्षात राहू द्या. दुसरी गोष्ट की बाल गुन्हेगारी, हल्लीच्या काळामध्ये बालगुन्हेगारी वाढत चाललेली आहे, तर त्या बालगुन्हेगारा संदर्भात काही कलम, काही संविधानातल्या तरतुदी तुम्हाला इथं माहिती असायला पाहिजे. या बालगुन्हेगारांच्या शिक्षणासंदर्भातची, या बालगुन्हेगारांच्या सुधारा संदर्भात शासनाच्या काही योजना असतात, संविधानामध्ये काय तरतूद आहे, याचा अभ्यास तुमचा पाहिजे. यानंतर पहा, याच बाल गुन्हेगारांसाठी बाल सुधारगृह असतं, त्या बाल सुधारगृहाचं कामकाज, प्रशासन या संदर्भात तुम्हाला माहिती पाहिजे. हेच तर शिकवायचं, इथंच तुम्हाला शिकवायचं, याच बाल सुधारगृहामध्ये बाल गुन्हेगारांना शिकवायचंय. ओके, याचबरोबर कारागृह विभागाची परीक्षा आहे आणि म्हणून कारागृह विभागाबद्दलची माहिती तुम्हाला असायला पाहिजे, कारागृह विभागाबद्दल. बर, आता या कारागृह विभागामध्ये काही काही महत्वाचे तुरुंग आहेत, कारागृह आहेत, जसे पुण्यामधलं येरवडा. मग येरवडा तुरुंगामध्ये पुण्यामध्ये महात्मा गांधीजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार झाला, गांधी आंबेडकर करार झाला. मग तो करार केव्हा झाला, त्या करारावर स्वाक्षऱ्या कोणी केल्या, मध्यस्थी कोणी केली, त्यावेळेस कोणतं आंदोलन चालू होतं, गांधीजींना का तुरुंगामध्ये टाकलं होतं, आणि मग या पुणे करारातून काय निष्पन्न झालं, या आणि अशा कारागृहा संदर्भाच्या इतिहासामध्ये घडलेल्या घटनांवर प्रश्न येऊ शकतात. याचबरोबर याचबरोबर या कारागृहासंदर्भात, या बाल सुधारगृहासंदर्भात, बाल गुन्हेगारी संदर्भात भारताच्या, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्या ज्या समाज सुधारकांचं कार्य आहे त्या त्या समाज सुधारकांच्या कार्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतात. आणि तुमचा इतर जो अभ्यास आहे तो तर असणारच आहे. जरी इंग्लिशवर प्रश्न आले, जरी मराठीवर चार दोन प्रश्न आले, जरी गणित बुद्धिमत्तेवर प्रश्न आले, जीएस GK वर प्रश्न आले, ते चार दोन प्रश्न ते तर रेग्युलर तुम्ही पाहिलंच आहे, तो रेग्युलर अभ्यास आहेच. मात्र त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला व्यावसायिक चाचणी म्हटलं गेलंय ना, तर त्या व्यावसायिक चाचणीमध्ये तुम्हाला हाच अभ्यास असणार आहे. आता शारीरिक शिक्षण निदेशक कारागृह विभाग या ठिकाणी सुद्धा त्यांनी काहीही दिलेलं नाहीये. मात्र तुम्हाला शारीरिक शिक्षक म्हणून जर तिथं निर्देशक म्हणून जर काम करायचंय तर तुम्हाला तुमच्या कामाबद्दल, म्हणजे इथं जो डीएडचा अभ्यासक्रम आहे याबरोबर तुम्हाला तुमच्या शारीरिक शिक्षणाबद्दल त्याबद्दलचे प्रश्न येतील. बाकी बाल गुन्हेगारी, बाल सुधारगृह, कारागृह विभागाविषयीची माहिती, या संदर्भात वेगवेगळ्या समाज सुधारकांचं, राष्ट्रपुरुषांचं कार्य हेच त्या परीक्षेला असणारे, वेगळं काही नसणारे. वेगळं आलं तर कॉमन येईल. हा तांत्रिक भाग झाला म्हणू याला, याला तांत्रिक घटक म्हणू. आणि कॉमन चार चार दोन प्रश्न इंग्लिश, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, GK, जीएस वर आले तर ते कॉमन झालं, ते तुम्हाला येणारच. मात्र स्पेशल वेगळं काय असणार आहे तर वेगळे हे टॉपिक असणार आहेत. म्हणून येत्या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला वेळ आहे. एकदा नाही कुठं पुस्तकामध्ये सापडलं तर थोडंसं इंटरनेटवरती शोधा आणि या टॉपिक बद्दलची माहिती घ्या. डीएड बीएड अभ्यासक्रम म्हणजे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र ते तर आहेच, आपला कोर्स आहे, आपलं पुस्तक आहे, त्याच्या पलीकडे काही नाही. शक्यतो कल, आवड किंवा उपयोजनावर आधारित प्रश्न असतील हे पण लक्षात राहू द्या. ठीक आहे, अशी थोडीशी माहिती तुम्हाला देणं गरजेचं होतं. अनेकांचे फॉर्म फोन येत होते, सर कारागृह शिक्षक व्यावसायिक चाचणी म्हणजे काय अभ्यासक्रम असणार आहे, तर तो अभ्यासक्रम काय असणार आहे कुणी शासनानं काहीच अधिकृत दिलं नाही, पण एवढ्या सतरा अठरा वर्षामध्ये हे व्यावसायिक चाचणीमध्ये तांत्रिक घटकामध्ये काय येऊ शकतं याचा अनुभव घेतला, काही परीक्षांचे पाठीमागचे प्रश्नपत्रिका पाहिल्या, अभ्यासक्रम पाहिलं आणि यावरून हे टॉपिक, या टॉपिकवर प्रश्न येतील अशी नव्याण्णव टक्के शक्यता आहे. म्हणून या टॉपिकवर एक दोन रिव्हिजन देऊन जा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. परीक्षेसाठी आपल्या सर्व बांधवांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही ज्या ज्या पोस्टसाठी फॉर्म भरलेला आहे त्या त्या पोस्टवर तुमचं सिलेक्शन हो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण थांबणार आहोत. त्या अगोदर अंगणवाडी मुख्य सेविकेची तारीख लवकरच येणार आहे, त्याच्या तयारीसाठीचाही सर्व विषयांचा कोर्स आपला रेग्युलर सुरू आहे. सरळ सेवा भरतीची तुम्ही कुठल्याही तयारी करत असाल त्याचाही कोर्स आपला सुरू आहे. TET CTET live recorded topic wise total टेस्टचा course सुरू आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी, स्वतंत्र बाल मानसशास्त्र, पाठ सामान्य ज्ञानासाठी स्टेट बोर्ड टेस्ट सिरीजचा कोर्सही सुरू आहे. स्वतंत्र सामान्य ज्ञानाचा कोर्सही आपला सुरू आहे. अशा रीतीचे सर्व कोर्सेस आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये सुरू आहे. जो कोर्स तुम्हाला जॉईन करायचा आहे, ज्या परीक्षेची तयारी तुम्हाला करायची, तो कोर्स तुम्ही आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये जाऊन जॉईन करू शकता. चला आजच्या लेक्चरमध्ये आपण थांबूया. धन्यवाद. पुन्हा एकदा परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you very much.